जांभळी येथे रॉड आणि पाईपच्या साह्याने अज्ञात हल्लेखोराकडून एकाची निर्घृण हत्या, परिसरात खळबळ. जांभळी तालुका शिरोळ येथील संदीप भाऊसो पाटील, वय वर्ष 42, व्यवसायाने जिम ट्रेनर, याची लोखंडी रॉड व पाईपने डोक्यात वर्मी घाव घालून अज्ञात हल्लेखोरांनी मारहाण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी दिनांक 28 जानेवारी रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास कुर्डेमळा, जांभळी जयसिंगपूर रिलायन्स पेट्रोल पंप रोड परिसरात घडली आहे. या घटनेमुळे जांभळीसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जांभळी येथील जिम ट्रेनर संदीप पाटील यांना अज्ञात हल्लेखोरांनी लोखंडी रॉडने डोक्यावर व शरीरावर जोरदार मारहाण करत गंभीर जखमी केलं. पाटील यांचा घटनास्थळी मृत्यू झाल्याचं निदर्शनास आले. दरम्यान हत्या केल्यानंतर आरोपीने MH 14 FC 0945 क्रमांकाची फोर व्हीलर इर्टिगा गाडी घटनास्थळी सोडली. गाडीमध्ये लोखंडी रॉड व कोयता आढळून आला. यानंतर आरोपी घटनास्थळावरून पलायन झाले. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्यासह शिरोळ पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. घटनास्थळाजवळ एक चारचाकी व एक दुचाकी वाहन, लोखंडी रॉड आढळून आला असून या वाहनाचा तपास पोलीस करत आहेत. हत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून वैयक्तिक वाद, आर्थिक व्यवहार किंवा अन्य कारणामुळे ही हत्या झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी परिसरातील CCTV footage तपासण्याचं काम सुरू असून लवकरच आरोपींचा छडा लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. जयसिंगपूर व शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीवरून काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. संदीप पाटील यांच्या हत्येमुळे जांभळी परिसरात खळबळ उडाली आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.